नमस्कार, मी दीप्ती जोशी, बोक्या सातबंडे या नाटकाची वन ऑफ the director आणि वन ऑफ the निर्माता. बोक्या सातबंडे या विषयावर घेण्यामागचं आहे की आमचा छोटा मुलगा, हे त्याच्या मागचं कारण आहे. खरं तर मला नाटक करायचं होतं, बालनाट्य करायचं होतं, पण बोक्याच करण्याच्या मागचं आहे की आपण आता आजकालची जी मुलं आहेत आजूबाजूला, ती व्हिडिओंचा खूप मारा होतो त्यांच्यावर, ॲडिक्टेड झाले खूप. आणि सुपर हिरो त्या जगात खूप खूप अडकली आहेत मुलं, कार्टूनच्या ते अव्हेंजर्स किंवा काय हे जे सुपर हिरो आहेत त्यांच्यात. आणि आमच्या एका मैत्रिणीच्या मुलाचं म्हणजे असं झालं की तो त्याच आवाजात बोलतो तो, कारण तो व्हिडिओ बघतो आणि तीच भाषा त्याला येते, त्याला मराठी बोलता येत नाही आहे त्याला, तो त्याच टोनमध्ये बोलतो. हे खूपच भयावह आहे. मग तेव्हा आमचं ठरलं की आपण काहीतरी मुलांना चांगलं दिलं पाहिजे, की शिवशी बोलताना आम्हाला जर त्याला सांगायचं तर त्याच्या बरोबरची जी मुलं आहेत त्यांना पण हे सांगितलं पाहिजे. मग कशात सांगता येणार, तर बालनाट्य. म्हणजे बालनाट्य म्हणजे लहान मुलांशी रिलेटेड. तर मग हिरो करायचा तर तो काल्पनिक न करता रियालिटीमधला त्यांच्याच वयाचा असेल तर त्यांना ते जास्त रिलेट होईल. कुठल्या तरी एक काल्पनिक त्याच्या शक्ती किंवा जादूचे प्रयोग हे नाही, त्यांना रियालिटीची जाणीव व्हायला पाहिजे आत्तापासूनच. म्हणून आम्ही बोक्या सातबंडे हे ठरवलं, कारण आपण लहानपणी तेच बघितलं, पुस्तकं हे सगळं. मला नाही माहिती आता याचा ऱ्हास होतोय की काय असं होतंय की आजी आजोबांच्या गोष्टी, पुस्तकं, चित्र, ही ती त्यावेळची जी आपली मजा होती, साधे साधे खेळ, मुलांना लपंडाव, पिशामृत नाही माहिती, खूप खूप गेम्स नाही माहिती मुलांना. ते ऑनलाईन आणि हे ह्याच्याने खूप त्यांनी प्रगत होतो आपण, पण अशी अधोगती होतीच आहे ना. मग त्यामुळं मुलांना आपण हेही दिलं पाहिजे जे आपलं मूळ आहे, जे संस्कार, आणि ते कुठल्या वेळी द्यायचे. दिलीप काकांशी बोललो तर दिलीप काका म्हणाले हो काय नाही, करूच शकतो आपण. सो सगळी पुस्तकं वाचली, त्यातली एक गोष्ट निवडली आणि मग सगळ्यांना मिळून डेव्हलप करत करत मग निलेश माने आमचा मित्र, त्यांनी लिहिलं आणि मग बसवायला घेतलं. बोक्या सातबंडे कोण करायचा त्या लेवलचा, तर प्रसाद आमचा मित्रच आहे बेडेकर, त्याचा मुलगा आरुष, मग त्याला घेऊन करूया असं ठरलं, कारण त्या वयाचं पाहिजे, मोठ्यांना छोटं करून नाही ती मजा येणार, त्या लेवल त्या वयाचाच मुलगा पाहिजे. सो मग त्याला घेऊन करायचं ठरलं. आत्ता सादरीकरण चाललंय, म्हणजे प्रयोग चालले, पहिले 4-5 प्रयोग झाले, आज मुंबईतला पहिला प्रयोग. म्हणजे जसे जसे प्रयोग होत आहेत तसं तसं लोकांच्या प्रतिक्रिया बघून आम्हाला वाटतंय की ओके, आपण ज्या कारणासाठी करतोय ते कुठंतरी साध्य होईल. आता मुंबईच्या प्रयोगाचं मला एक दडपण आलं होतं, पण प्रयोग झाल्यानंतर जे जे काही खालून रिस्पॉन्स होता, जे काही लोक बोलत होती, त्याच्यावरनं म्हणजे आम्हालाच कळेना की बाप रे काय आहे. एक तर काका, म्हणजे ही अतिशयोक्ती वाटेल, पण एक काका तेच रडायला लागलं ना, गैईवरून आलं. ते म्हणजे तुम्हाला नाही माहिती की तुम्ही काय करताय. म्हणजे मी इतका म्हातारा झालो पण मला वाटलेलं की काय होणार आहे, पण या नाटक बघून मला खूप बरं वाटलं आणि हे ऐकून मलाच आतून खूप असं हलल्यासारखं झालं की काय हे, म्हणजे आपण सहज करतो पण आपण जे करतोय ते कुणाला तरी भिडतंय, याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठली नाहीये. आणि या नाटकाचे प्रयोग जास्तीत जास्त व्हायला हवे, ते आम्ही करणारच आहोत. पण प्रत्येकाने प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक मुलांनी हे नाटक बघितलं पाहिजे, कारण खूप साध्या साध्या गोष्टी असतात. आपण कचरा कचरा पेटीत टाकावा हे आपल्याला लहानपणी सांगितलेलं असतं, पण आपण ते करत नाही, कारण ते अंगवळणी पडलं. आणि हे मोठ्यांनी सांगितलं तर नाही कळणार मुलांना, ते त्यांना त्यांच्याच वयाच्या मुलांनी सांगितलं आणि ते गोष्टीतून सांगितलं तर त्याचा परिणाम जास्त होईल असं आम्हाला वाटलं. सो आम्ही त्या प्रकारे काही गोष्टी ऍड करत, साध्या साध्या गोष्टी, आणि मग दिलीप काकांचा त्याचा आवाज की तो आजोबांनी सांगितलेल्या गोष्टीतून तो हे सगळं शिकलाय. सो हे सगळं आहे बेसिक. झाडं वाचवा, झाडं जगवा, जंगल वाचवा, हे खूप आता हे खूप बेसिक गोष्टी, याच्यावरनं खूप लोक काम करतात. मग त्यातून आपण पण थोडे बांधील म्हणजे आपण आहोत, ऋणी आहोत यायचे आणि आपण करायला पाहिजे. सो आम्ही हा प्रयत्न केला आणि मला आता असं वाटतंय की आम्ही we are on the right track. तुम्ही प्रयोग बघायला या आणि तुम्हीच बघा की काय काय होतंय, काय वाटतंय तुम्हाला ते. धन्यवाद.
जोश, खाली सोड. हे गधड्यांनो, बरं झालं आई उठली नाही. ती उठली असती तर ती.
तुम्ही आणि आम्ही पृथ्वीचा कोल.
सावरणार तुम्ही आणि आम्ही, पर्यावरण सांभाळणार तुम्ही आणि आम्ही. शपथ आजही कोण घेणार? तुम्ही आणि आम्ही, तुम्ही आणि आम्ही. मित्रांचा तो मित्र आणि शत्रूंचा मित्र, घेऊन फिरतो खिशात कायम आपुलकीचे पत्र. पक्षी प्राणी झाडं नाही लागे त्यांना लळा, सगळ्यांमध्ये असूनही सगळ्यांहून वेगळा. वचन द्या हो, हीच जीवे, हीच जागा. सर्व हात जोडून सांगतो हा एक मुलगा.
नमस्कार, मी आरुष बेडेकर. सध्या एक नाटक चालू आहे बोक्या सातबंडे नावाचं. त्यात मी बोक्या या मुलाची भूमिका करतो आणि तसं या कॅरेक्टरसाठी मला काही कष्ट घ्यावे लागले नाही, कारण बोक्या जसा आहे तो नॉर्मली मस्तीखोर आहे, हुशार आहे, चंचल आहे, तसंच मी आहे. म्हणजे मला काही फार मेहनत नाही करावी लागली आणि प्रॅक्टिस हॉलवर पण जसं सगळ्यात जास्त प्राण्यांना म्हणजे खूप जास्ती वर्कआउट किंवा खूप गरज होती प्राण्यांना आणि खरंच खूप स्टॅमिना असायचा. खरं माहिती नव्हतं की एवढी एनर्जी अचानक कुठून यायची. दिलीप काका पण आम्हाला भेटले होते एका स्टुडिओमध्ये, आम्ही गेलो होतो, तिकडे भेटले होते आणि दिलीप सर म्हणले की तू बोक्याची पुस्तकं वाचलीस? मी एक पुस्तक वाचलं पण त्यातनं काही कळलं नाही. म्हणजे तू जेव्हा 10च्या 10 भाग वाचशील तेव्हा तुला सगळी स्टोरी कळेल. आणि म्हणलं पिक्चर पाहिलास? म्हणलं पिक्चर मी 3 ते 4 वेळा पाहिला, इतका भारी तो पिक्चर आहे. आणि सिरियल पण मी त्याचे 2-3 एपिसोड पाहिले आणि तो बोक्या जो आहे ना तो इतका वेगळ्या स्टाईलचा आणि आध्यात्मिक सिरियल तू डायरेक्ट एक वेगळं, त्याचा खूप फरक होता. डायरेक्ट शंकर महाराज टू डायरेक्ट बोक्या, मस्तीखोर टू डायरेक्ट आध्यात्मिक, असं ते कॉम्बिनेशन होतं आणि ते जमलं. तर नाटकाला आला नसाल तर नक्की या, खूप भारी नाटक आहे बोक्या सातबंडे नावाचं. धन्यवाद. माझ्याकडे आहेत खूप सारे फंडे, म्हणून आता मला म्हणतात बोक्या सातबंडे.